या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुक्ताईनगर शहराजवळून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर पहाटेच्या सुमारास लक्झरी बस आणि ट्रकचा भीषण अपघात झाला असून यामध्ये दोन ठार तर सुमारे वीस प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळालेली आहे. सिहोरी ट्रॅव्हल्स या कंपनीची लक्झरी बस ही सुरतहून निघून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर इथं जात होती. गोधडी गावाला लागून असणाऱ्या हायवे उड्डाणपुलावर या बसनं समोरून जात असलेल्या एका ट्रकला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये दोन जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला असून सुमारे वीस प्रवासी यामध्ये जखमी झालेले आहेत. हा अपघात एवढा भीषण होता की मोठ्या संख्येनं प्रवासी यामध्ये जखमी झालेले आहेत. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळ गाठलं आणि तिथून मदत कार्य सुरू केलं. जखमींना उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करून घेण्यात आलं. तसंच यामध्ये मृत झालेल्यांची ओळख पटवण्याचं काम सुद्धा सुरू झालं होतं. या संदर्भात मुक्ताईनगर पोलीस स्थानकात गुन्हाही नोंदवण्यात आला असून याचा तपास करीत आहेत. पोलीस माझा न्यूज करिता आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.